jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील जेऊर गावाला अतिक्रमणाचा मोठ्या प्रमाणात विळखा पडला असून सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे मुख्य बाजारपेठेतील अतिक्रमण काही प्रमाणात हटविण्यात आले आहेत. सीना नदी पात्रातील अतिक्रमण हटविण्याबाबत कुकडी पाटबंधारे विभागाकडून हालचाली सुरू झाल्या. गाव संपूर्णतः अतिक्रमणाच्या विळख्यात सापडले असताना ग्रामपंचायत कार्यालयाला मात्र अतिक्रमणाचे काही देणे घेणे नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमधून ग्रामपंचायतीबाबत नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली विकासातून वैभवशाली ठरलेला संगमनेर शहराची ओळख राज्यामध्ये शांतता, सुरक्षितता, शैक्षणिक आणि प्रगतशील शहर म्हणून आहे. मात्र मागील आठ महिन्यापासून काही विघातक प्रवृत्तीची डोकी वर काढत असून संगमनेरातील शांतता बिघडवण्याचं काम हे लोक करत आहेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबे यांचे नागपंचमीचे शुभेच्छा फलक विकृत प्रवृत्तीने पुन्हा डोकं वर काढल्याने काँग्रेससह समर्थकांनी संताप व्यक्त केला. केंद्र शासनाच्या विल्स प्रकल्पांतर्गत जिल्ह्यातील एक हजार तीनशे बावीस ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात येणार आहे. या केंद्रामुळे गावागावातील हवामानाविषयक असूचक माहिती उपलब्ध होऊन शेतकऱ्यांना हवामान आधारित कृषी विषयक सल्ला व मार्गदर्शन उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. या हवामान केंद्रासाठी आवश्यक त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी तहसीलदारांना दिले. देशी विदेशी दारूंचे भाव सध्या गगनाला भिडल्यामुळे आता काही नशाखोर मंडळी ब्रँड बदलत देशी प्रेमी बनल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. दारुड्या लोकांची मैत्री ही कायम पक्की असल्याचं समाजात नेहमीच बोललं जातं. मात्र सध्या मद्याच्या भाववाढीमुळे हे उदार मैत्री ही दाता शोधण्यात व्यस्त झाली आहे. त्यामुळे एकमेकांचे मित्रच आता एकमेकांना कट मारून चक्क देशी दारूच्या दुकानाकडे धाव घेताना दिसू लागल्यात. नाशिक व अहिल्यानगर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत दमदार पावसाची नोंद झाल्यामुळे या दोन्ही जिल्ह्यातील गोदावरी खोऱ्यातील चोवीस लहान मोठ्या धरणात एकशे तीन पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी पाणीसाठ्याची आवक झाली आहे. त्यामुळे या धरणातील उपयुक्त पाणीसाठा शहाऐंशी टक्क्यापेक्षा अधिक म्हणजे शहात्तर टीएमसी इतका झालाय. या दोन्ही जिल्ह्यातून जायकवाडी धरणात पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे जायकवाडीचा पाणीसाठा त्र्याण्णव टीएमसी पर्यंत पोहोचलाय. यामुळे सदुसष्ट टीएमसी इतका उपयुक्त पाणीसाठा समावेश आहे. अद्याप पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्यामुळे गोदावरीसह प्रवरा, मुळा नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जुने दाणे डबरा व गंज बाजारामधील गाळे भाडेवाढ अन्यायकारक असून गाळेधारकांकडून आवाजावी भाडे आकारणी करण्यात येत आहे. ही आकारणी रद्द करण्यात यावी अशी मागणी भाजप व्यापारी आघाडीतर्फे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पालकमंत्री विखे पाटील यांच्या जनता दरबारात व्यापाऱ्यांतर्फे त्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी व्यापारी आघाडीचे शहर अध्यक्ष महेश गुगळे, धनंजय जाधव, नीरज राठोड, हर्षल बोरा, हेमंत पवार, आनंद लहामगे, सुरेश लालबागे आदी उपस्थित होते. राहुरी तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आले. अपहरण करण्यास मदत करणाऱ्या एका आरोपीस पोलीस पथकाने अटक केलाय. मंगळवार रोजी एका मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिला तिच्या राहत्या घरातून पळून नेलं होतं. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासात मुख्य आरोपी प्रवीण बाळासाहेब डोंगरे हा असल्याचं समोर आलंय. त्याला अमोल डोंगरे याने मदत केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी अमोल डोंगरे यास रविवारी अटक केलाय. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत कोपरगाव येथील बसस्थानकाचे परीक्षण राज्य परिवहन मंडळाचे नागपूर प्रादेशिक व्यवस्थापक श्रीकांत गबने, वरिष्ठ सांख्यिकी अधिकारी आदमाने, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष रणजित शिगोड, महेश देशपांडे यांनी नुकतेच केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील एस टी महामंडळाच्या सहा अ वर्ग बसस्थानकाचे परीक्षण सोमवारपासून सुरू झालाय. दुसऱ्या टप्प्यात कोपरगाव, श्रीरामपूर, नाशिक येथील बस स्थानकाचे परीक्षण ही समिती करणार आहे. याप्रसंगी आगार प्रमुख अमोल बनकर यांनी स्वागत केलाय.
कोपरगाव शहरात आज सकाळी मोठ्या प्रमाणावर पोलिसांकडून कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या नेतृत्वात ही धडक कारवाई झाली आहे. पहाटे पाच ते सकाळी दहा वाजेपर्यंत झालेल्या या ऑपरेशनमध्ये गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या दोन ठिकाणी छापा टाकून सुमारे दोन हजार दोनशे लिटर कच्चं रसायन आणि पंचेचाळीस लिटर तयार दारू जप्त करण्यात आली आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या आरोपींविरोधात जेरबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सुभाष नगर भागात रमेश रेठे नावाच्या इसमाकडून देशी संत्रा दारू विक्री होत असल्याचं आढळून आलं. या कारवाई दरम्यान एक मोठा यशस्वी धाड पोलीस गुन्हा क्रमांक पाचशे चार दोन हजार तेवीस मधील फरार आरोपी हरीश कुराडे याला अटक करण्यात आलंय. तसेच आठ अजामीन पात्र वॉरंटधारक आरोपींना पकडण्यात आलंय, ज्यात दोन महिला आणि सहा पुरुषांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक कुंभार व त्यांच्या पथकाने दाखवलेली तत्परता आणि धाडसी कारवाईमुळे कोपरगावमधील अवैध दारू व्यवसायाला मोठा धक्का बसला असून नागरिकांतून पोलिसांच्या कार्याचं कौतुक होत आहे. जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांची गडचिरोली जिल्ह्यातील धानोरे तालुक्यात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. जामखेडमध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांशी त्यांचे खटके उडत असल्याची चर्चा तालुक्यात पसरली होती, परंतु तहसीलदार माळी यांच्या बदलीचे आदेश येताच जामखेड शहरात काही हितचिंतकांनी फटाक्याची आतिषबाजी करत बदलीचं स्वागत करण्यात आलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.